पालकमंत्री vijay shivtare यांनी चुकीची माहिती देऊ नये, आमदार jaykumar gore. एक वर्षापूर्वी राज्यात सत्तांतर होऊन युतीची सत्ता आली. त्यानंतर Satara जिल्ह्याचं पालकमंत्रीपद vijay shivtare यांच्याकडे आलं. जिल्ह्याला लढवय्ये पालकमंत्री लाभले याबद्दल सर्वांना समाधान होतं. परंतु गेल्या एक वर्षात केवळ घोषणाबाजी झाली. जिहे-कटापूर योजनेसाठी बासष्ट कोटींचा निधी मंजूर झाल्याची माहिती दोन दिवसांपूर्वी पालकमंत्री vijay shivtare यांनी दिली, परंतु ही निधीची घोषणा फसवी असून पालकमंत्र्यांनी Satara जिल्ह्यातील वास्तवता सांगावी, चुकीची माहिती देऊ नये असं मत man khtavचे आमदार jaykumar gore यांनी पत्रकार परिषदेत व्यक्त केलं आहे.
अगोदर सव्वाशे कोटी रुपयाची तरतूद महामंडळाच्या खात्यावर जिहे-कटापूर योजनेसाठी झालेली होती. प्रशासकीय प्रशासनाचं इथल्या प्रशासनाचं किंवा जिहे-कटापूर योजनेचा काम करणाऱ्या अधिकाऱ्यांचं असं मत आहे की दोन हजार पंधरा सोळा करता झिरो पॉईंट सत्तर इतका अत्यल्प नियतव्यय निधीची तरतूद झालेली आहे. सुधार सुधारित प्रशासकीय मान्यता नसल्याने प्रशासकीय मान्यता एवढा खर्च झाल्याने प्रकल्पास शासनाने अनुदान दिले तरी खर्च करता येत नाही. दोन हजार चौदा पंधरा फोकस एवढ्याच गोष्टीसाठी आहे की पालकमंत्र्यांनी जेव्हा सगळ्या गोष्टी सांगितल्या आपल्या सगळ्यांच्या समोर की मी ही योजना कंप्लीट करतोय एका वर्षाच्या दोनशे एकावन्न कोटी रुपयाची आवश्यकता पहिल्या टप्प्यामध्ये पहिल्या फेजचं पाणी नेण्यासाठी पहिल्या टप्प्यामध्ये आवश्यकता आहे दोनशे एकावन्न कोटीची. मूळ निधीच आम्ही उपलब्ध करून दिला मूळ सरकारनं, म्हणजे पाठीमागच्या सरकारनं. त्यासाठी मी स्वतः वैयक्तिक प्रयत्न करून ह्या योजनेसाठी निधी आणलेला तो होता. पृथ्वीराज चव्हाण बाबा मुख्यमंत्री होते त्यावेळी, रामराजेच मंत्री होते या खात्याचे, जलसंपदा खात्याचे तटकरे आणि रामराजे मंत्री होते किंवा रामराजेकडे हा विभाग होता त्यावेळी. किंबहुना इव्हन मी सांगतो की पाठीमागच्या परवा डी पी डी सीच्या मिटिंगमध्ये मी आपणाला समोर सगळ्या म्हणजे जुने पालकमंत्री नवीन पालकमंत्री दोघं होते की पहिला पालकमंत्री आला मी एक वर्षात पूर्ण करतो, दुसरा पालकमंत्री आला मी एक वर्षात पूर्ण करतो, आणि त्याच्या अगोदरचा पालकमंत्री आला तो म्हणला पृथ्वीच्या अंतापर्यंत जिहे-कटापूरचं पाणी man khtavला जाऊ शकत नाही.
अशा पद्धतीचे तीन पालकमंत्री आत्तापर्यंत होऊन गेले. तेव्हा मी सांगितलं की पुन्हा आमची चेष्टा करू नका, पुन्हा या गोष्टी समोर आणू नका, लोकांना विनाकारण वेगळ्या पद्धतीचं आमिष दाखवून किंवा वेगळ्या पद्धतीच्या भावना व्यक्त करून जे वास्तव आहे ते लोकांच्या समोर जाऊ द्या. म्हणून त्यावेळी ऑब्जेक्शन घेतलं तर पालकमंत्री वरून मला म्हटले ते आपण साक्षीला होता की तुमचा ह्या योजनेचा अभ्यास नाही, मी खूप अभ्यास केला आहे. म्हणलं आता तुमच्याकडे शिकवणी लावतो मी तो या योजनेच्या संदर्भात माहिती घेण्यासाठी. ठीक आहे, तो विषय जाऊ द्या, आमचा राजकीय विषय आहे. पण या पलीकडे पुढे जाऊन सांगतो की आजही त्यांचं असं म्हणणं आहे की प्रशासन की सुधारित प्रशासकीय मान्यता नसल्यामुळं, पण वाढीव खर्चाला आता मान्यता, हे पैसे खर्च करण्यासाठी त्यांनी सांगितलं की राज्यपालाचा जो अधिकार आहे त्या अधिकाराच्या बाहेर जाऊन आम्ही खर्च करू. पण मी आपल्याला नम्रपणे सांगतो की त्या दिवशी मी आपल्याला डी पी डी सीच्या मिटिंगमध्ये पालकमंत्री महोदयांना, मुख्यमंत्री माजी मुख्यमंत्री होते, त्यांच्या उपस्थितीत सांगितलं की राज्यपालाच्या निकषाच्या बाहेर जाण्याचा अधिकार हा कुठल्याही मंत्रिमंडळाला नाही, कुठल्याही आमदाराला नाही, त्या खात्याच्या मंत्र्याला नाही. तर राज्यपालाच्या निकषाच्या बाहेर जायचं असेल तर त्या विधिमंडळानं कायदा पास करून राज्यपालाला जे अधिकार दिलेले आहेत ते राज्यपालाचे अधिकार जर काढून घ्यायचे असतील तर विधिमंडळाच्या तीन चतुर्थांश बहुमतानं तो अधिकार काढू शकतो किंवा त्या अधिकारामध्ये त्या नियमामध्ये बदल करण्याची प्रोव्हिजन आहे. असं असताना लोकांना उल्लू बनवायचं, लोकांना झोल मारायचे, एवढा लबाड पालकमंत्री आजपर्यंत मी कधी बघितला नव्हता.
जिहे-कटापूर योजना पूर्ण होण्यासाठी आम्ही सहकार्य करू, परंतु राजकारण करू नये असं आवाहन यावेळी त्यांनी केलं.